जिल्हा परिषद समाज कल्याण समितीकडून बोगस इतिवृत्त 23 कोटी रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता, न्यायालयाची कारणे दाखवा नोटीस. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाकडून सांगली जिल्ह्यातील 351 वंचित वस्त्यांना निधी न दिल्याप्रकरणी व बोगस इतिवृत्त तयार करून 23 कोटी रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता दिलेल्या कामांना स्थगिती देण्यात यावी. याकरिता सांगली दिवाणी न्यायालयाकडून जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी व समाज कल्याण अधिकारी यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे.
सांगली जिल्ह्यातील 351 वंचित दलित वस्त्यांना मागणी करूनही निधीपासून वंचित ठेवल्याप्रकरणी दिनांक 8/2/2024 रोजी बोगस इतिवृत्त तयार करून 23 कोटी रुपयांच्या दिलेल्या कामांना स्थगिती देण्यासाठी बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे व ढवळीचे सदस्य स्वप्नील बनसोडे यांनी सांगली येथील न्यायालयात धाव घेतली होती. त्या अनुषंगाने 18/7/2024 रोजी न्यायालयात इतिवृत्त होऊन न्यायालयानं या दाव्याबाबत जिल्हाधिकारी यांच्यासह जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच समाज कल्याण अधिकारी यांना कारणे दाखवा नोटीस बजावल्यामुळं जिल्ह्यात खळबळ उडाली. सोमवारी 29 जुलै रोजी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांना न्यायालयानं म्हणणं मांडण्यास सूचित केलं आहे.
जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण समितीने जिल्ह्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणे या योजनेतून जिल्ह्यातील 351 वस्त्यांना गेल्या 5 वर्षामध्ये 1 रुपयाचे अनुदान न दिल्याच्या निषेधार्थ आम्ही आंबेडकरी समाजाच्या वतीने माननीय जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्रव्यवहार करून वंचित वस्त्यांना अनुदान द्या अशी मागणी केलेली होती. परंतु जाणीवपूर्वक राजकीय दबावाला बळी पडून जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण समितीने वंचित वस्त्यांना अनुदान न दिल्यामुळे व 23-24च्या आर्थिक वर्षामध्ये ज्या प्रशासकीय मान्यता दिल्या गेलेल्या आहेत त्या प्रशासकीय मान्यता देते वेळेला जी समाज कल्याण समितीची जी सभा दाखवलेली आहे ती सभा बोगस घेऊन त्या सभेच्या इतिवृत्तावरती माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी तथा समाज कल्याण समितीच्या अध्यक्षा शिव मॅडम यांची सही नसताना त्या मिटिंगला कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद सांगली यांनी या उपस्थित नसताना त्यांची इतिवृत्तावरती सही आहे आणि जिल्ह्यातील 10 पंचायत समितीचे गट विकास अधिकारी त्या मिटिंगला हजर दाखवलेले आहेत. पण आपण त्या सर्व गट विकास अधिकाऱ्यांच्या गाडीचे लॉगबुकची मागणी माहिती अधिकारातून केल्यानंतर सर्व जिल्ह्यातील 10 गट विकास अधिकारी 8/2/2024 रोजीच्या मिटिंगच्या दिवशी त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये ते कार्यरत होते अशी धक्कादायक माहिती समोर आल्यानंतर या सर्व बाबींचा या ठिकाणी आपण सांगली येथील न्यायालयामध्ये आपण दावा दाखल केला आणि दावा दाखल केल्यानंतर 18 तारखेला सुनावणी झाली आणि त्या सुनावणीच्या दरम्यान माननीय न्यायालयानं ही गंभीर बाब लक्षात घेता माननीय जिल्हाधिकारी सो सांगली, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सो सांगली, माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सो सांगली आणि माननीय समाज कल्याण अधिकारी सो सांगली यांना या विषयाबाबत म्हणणे मांडण्यासाठी दिनांक 29/7/2024 रोजी ही तारीख बजावलेली आहे. त्यांना कारणे दाखवा नोटीसही बजावलेली आहे.
महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, खटाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.